माझं नाव Vaishali. मी माझ्या नोकरीत यशस्वी होते. पण घरी गेल्यावर सासूबाईशी माझे पटायचे नाही. यामुळे रोज घरात वाद व्हायचा. मला वाटायचे, सासूबाईंना थोडं ॲडजस्ट करता येत नाही. मी माझ्या आईला फोनवर सारखं सासूबाईची तक्रार करायचे. माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी खूप उदास होते, कारण सकाळी सासूबाईशी मोठा वाद झाला होता. त्याच दिवशी मला माझ्या आईकडून एक जुनं पिवळं पडलेलं पत्र मिळालं. आईने त्यात लिहिले होते, बाळा, जेव्हा तू लहान होतीस आणि तुझी आजी माझ्याशी भांडायची, तेव्हा मला वाटायचं की मी चुकीची नाही. पण नंतर मला स्वामींनी स्वप्नात सांगितलं, प्रत्येक सासूबाई त्यांच्या सुनेमध्ये स्वतःच्या मुलीला शोधत असतात. मी जेव्हा हे स्वीकारलं, तेव्हा घरात शांती आली. आईचे पत्र वाचून माझ्या डोळ्यात पाणी आले. मला जाणवलं की मीही माझ्या सासूबाईमध्ये आईला नाही तर प्रतिस्पर्ध्याला शोधत होते. मी लगेच उठले आणि त्यांच्यासाठी प्रेमाने चहा बनवला. चहाचा कप त्यांच्या हातात देताना मी त्यांच्या पाया पडले आणि क्षमा मागितली. त्या क्षणी सासूबाईंनी माझ्याकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात मला माझ्या आईची आणि स्वामीची शांत छबी दिसली. त्या म्हणाल्या, Vaishali, तू आज जो चहा बनवला आहेस त्याची चव माझ्या आईच्या हातच्या चहासारखी आहे. आज मला तू माझी मुलगी वाटलीस. मला समजलं, स्वामींनी आईच्या जुन्या पत्रातून मला मार्ग दाखवला. चमत्कार घरात होता, जो प्रेमाचा चहा बनल्याने उघडला. स्वामींनी आमच्यातील ego दूर केला. बोला बोला, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.